जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भीम, जय भीम. आज खऱ्या अर्थाने अं, मन भरून आलंय का तर आमच्या मोठ्या भावाच्या दारात आज आम्ही आलोय. मराठा बांधव हा आमचा मोठा भाऊ आहे आणि खऱ्या अर्थानं आम्हाला माहित आहे की ह्या दारामध्ये आल्यावरती आम्हाला नक्की न्याय मिळेल. आज अं, सर्व ज्येष्ठ आहेत, अं, त्यानंतर नगरसेवक आहेत, आम्ही सर्वजण मग अं, सर्व गटाचे जे आहेत, ज्याप्रमाणे आपण अ, सर्व गट गट सोडून मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून संघर्ष करण्यासाठी जातीसाठी आपण सर्वजण एकत्र आला, लढला आणि लढत आहे. हाच न- हा संघर्ष डोळ्यासमोर ठेवून आम्ही तरी आम्हीही कुठंतरी लढावं, आमच्या हक्कासाठी मागावं आणि ह्या भूमिकेमध्ये आम्ही राहून आज सर्व राष्ट्रवादी, काँग्रेस, आर पी I, मनसे, सर्व जे आहेत भाजप, सर्व गटाटटाचे भीमसैनिक या ठिकाणी तुमच्या बरोबर तुमच्या या घरामध्ये आलेले आहेत की आमची मागणी एकच आहे की आम्हाला आमचा अधिकार जो आहे एस सीतून प्रव एस सी प्रवर्गातून जी आमदारकी आहे त्या आमदारकीला आम्हाला तुमच्याकडून तर विनंती आहे की सपोर्ट मिळावा. ही भूमिका घेऊन आम्ही आमच्या मोठ्या भावाच्या दारामध्ये आलेलो आहे. गेल्या नऊ दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या काल काल मर्यादेमध्ये तीन टर्म एका समाजाला दिलं. एकोणसाठ जाती एस सी कॅटेगरीमध्ये आहेत, तर एक फक्त एक संधी आम्ही म्हणतोय, याच्यानंतरची जर पुढची संधी मिळाली तर कुणालाही द्यावी. आम्ही ते ठामपणे एक निष्ठेने आम्ही सर्व बौद्ध समाज आम्ही त्या त्यांच्याबरोबर आम्ही काम करू आणि त्या संघर्षात आम्ही त्याचे वाटेकरी होऊ. फक्त एक संधी आंबेडकर ह्या लोगोला, आंबेडकर या हाडामासाच्या भीमसैनिकाच्या मागे लागावी एवढी अपेक्षा बाळगून आज तुमच्यापर्यंत आम्ही पोचतोय. आम्ही प्रत्येक जाती धर्माच्या लोकांपर्यंत जातोय आणि आमच्या भावना ज्या आहेत त्या भावना सांगण्याचा प्रयत्न करतोय की एक संधी आम्हाला द्या फक्त, कारण आमच्याबद्दल आमच्या समाजाबद्दल अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं काय काय सांगितलं गेलेलं आहे, काय काय पूर्वीपासून पेरलं गेलेलं आहे, परंतु तसं नाही. काय फलटणमध्ये, फलटण तालुक्यामध्ये सर्वात जास्त मंगळवारपेठेमध्ये शिकलेला समाज आहे, एज्युकेटेड आहे. बौद्ध बौद्ध समाजामध्ये सुप्रीम हायकोर्टाच्या जजपासून ते वकील हायकोर्ट हायकोर्टाच्या जजपासून ते वकिलांपर्यंत P S I, I P S असे मोठे मोठे पदवीधर आमच्या मंगळवारपेठेमध्ये शिक्षण घेत आहेत. पूर्वीचा काळ वेगळा होता, परंतु आताचा काळ हा वेगळा आहे आणि आताचा काळ या सर्व सर्व जे या ठिकाणी थांबलेत, अमोलभाई आहेत, आम त्यानंतर अमोल सस्ते आहेत, आमचे काका आहेत, त्यानंतर शंभूराजे नेते आहेत, आमचे वकील साहेब आहेत. सर्वांना माहित आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मंगळवारपेठ हे यांनी शिक्षणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. परंतु शिक्षण स्वीकारत असताना संघर्ष हा करावाच लागतो समाजासाठी. त्यामुळं हा संघर्ष करत असताना आम्ही ठरवलं की कुठेतरी आपलाही उमेदवार या ठिकाणी जावा. फलटणमध्ये दोन बल्लाड पक्ष आहेत, त्यामध्ये आम्ही दोन्ही पक्षांना हात जोडून विनंती करतोय आणि तुम्हा सर्वांची गाठ गाठ भेट ह्याच्यासाठी घेतोय की आमच्या बद्दलचा जो समज गैरसमज मोठ्या नेत्यांमध्ये आहे, त्या नेत्यांना तुम्ही समजून सांगावं. यंदा माझ्या लहान भावाला, या लहान बौद्ध समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला आम्ही या ठिकाणी उमेदवाराचा चेहरा घेतला नाही, सांगितलं नाही का? याच्यामध्ये याच्या मागे अनेक कारणं आहेत. त्यामुळे आम्ही सांगतोय की आमचा एक उमेदवार द्या. महाराज साहेबांनी आमचा उमेदवार द्यावा किंवा आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार साहेब यांनी आमचा उमेदवार द्यावा द्यावा किंवा त्यांनी म्हणाल तो, त्यांनी जो सांगेल तो कोणताही उमेदवार दिला तरी आमचा सर्व हा आंबेडकरी समाज त्यांच्याबरोबर काम करायला तयार आहे. फक्त एवढीच अट आहे की फक्त यंदा एकच संधी, एक संधी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकराला द्यावी. एवढं बोलतो, सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान आणि जय शिवराय.